आज आपण करतोय हिवाळ्यात ऊर्जा देणारे खारीक खोबरं मेथी डिंकाचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य खारीक, डिंक, सुंठाची पावडर, ही आहे खसखस, भोपळ्याचं बी, काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्ता. हे आहे मखाने आणि ही आहे मेथी. मेथीची ही पावडर आहे. आदल्या दिवशी ही मेथीची पावडर तुपामध्ये किंवा दुधामध्ये भिजवून घ्यायची, त्यामुळे मेथीचा कडवटपणा दूर होतो. मेथी हे लाडूमध्ये आवर्जून वापरा, कारण त्यामुळे कंबरदुखी, सांधेदुखी हे दूर होते आणि डायबिटीजच्या लोकांना ते अतिशय उत्तम असते. आणि हे साजूक तूप आहे घरी केलेलं, ते वापरा. डिंक हा वापरतात कारण डिंकामध्ये व्हिटॅमिन डी आहे. सांधेदुखी, कंबरदुखी याच्यावरती तो अतिशय उपयुक्त असतो, म्हणूनच हिवाळ्यात हे लाडू खाल्ले जातात. त्यामुळे डिंकाचं प्रमाण भरपूर घ्या. ही वाटताना जड जाते, त्यामुळे उन्हामध्ये ती प्रथम एक ते दोन दिवस ऊन दाखवायचे आणि त्यानंतर खोबरं आणि खारीक हे मिक्स करून वाटायचं, म्हणजे खारीक पटकन बारीक होते. ते छान खमंग परतून घेऊया. बदाम काढून घेतलेत आपण. आता हे अक्रोड आणि पिस्ता. आता हे मखाने आहेत, ते पण तुपामध्ये टाकून घेऊया. असा चुरचुरीत झाला पाहिजे तो, असा एवढा होईपर्यंत तो तुपावर छान परतून घ्यायचा आहे, कुरकुरीत होईपर्यंत. ही आपण ड्रायफ्रूट्सची पावडर करून घेतली आहे, पण मखाण्याची पावडर तयार करून घेतली आहे. ही ड्रायफ्रूट्सची पावडर आहे आणि ही खारकेची पावडर आहे. आता एक किलो खारकेसाठी आपण दोन ते तीन या खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या आहेत. खोबरं आपण भाजून घेऊया. खोबरं भाजून घेतल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात. हे लाडू तेलातही केले जातात, शेंगदाण्याचं तेल घालून.
पुन्हा थोडंसं तूप टाकून घेऊया. तूप हे साजूकच वापरा, कारण आपल्याला हेल्दी लाडू करायचे आहेत. आता खारीक भाजताना एक लक्षात ठेवा, थोडासा खारकेला ओलावा येईल एवढं तूप घाला आणि खारीक भाजतानाही जास्त भाजू नका. खारीक जर जास्त भाजली गेली तर ती कडक होते आणि मग लाडू पण कडक होतात. डिंकामध्ये थोडा ओलावा असतो आणि तो तळायच्या आधी पहिल्यांदा थोडासा आपण भाजून घेऊया, म्हणजे त्याच्यातला थोडा ओलावा कमी होईल आणि डिंक तळताना छान फुलेल. कारण डिंकामध्ये व्हिटॅमिन डी हे आपल्याला मिळतं. डिंकाचे भरपूर फायदे आहेत. कंबरदुखी, सांधेदुखीलाही ते उपयुक्त आहे. अर्धी ते पाऊण वाटी खसखस घ्यायची. खसखस का घालायची तर पूर्वीची लोकं म्हणायचे खसखसमध्ये कॅल्शियम पण भरपूर आहे आणि एक लाडू सकाळी खाऊन झोपावं म्हणतात, ज्याच्यामध्ये झोप चांगली लागते. बघा अगदी मोकळा मोकळा आणि छान डिंक तळला गेलाय आहे ना, कारण आपण डिंक भाजून घेतला त्यामुळे तो एकमेकांना चिकटला नाही आणि त्याच्यात ओलावा राहिला नाही. एक एक दाणा डिंकाचा असा मोकळा मोकळा झाला आहे. आता ह्याच्यात मी दोन मापं गव्हाचं पीठ घालणार आहे, कारण लाडूला बाइंडिंगही चांगलं येतं आणि लाडू हेल्दीही होतात. या जागी तुम्ही उडदाच्या डाळीचं पीठ वापरू शकता. ही पीठं पण छान गुलाबीसर होईपर्यंत छान परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जातो. आता मी तुम्हाला म्हटलं रेसिपी ही पूर्ण बघा, रेसिपी अर्धवट बघू नका. रेसिपी मोठी आहे म्हणून अर्धवट बघायची, मग माहिती पण अर्धवटच मिळते. आपल्याला भरपूर टिप्स मिळतात किंवा जे काही माहिती नसलं ते समजतं, त्यामुळे रेसिपी बघायला कंटाळा करू नका, रेसिपी ही पूर्णच बघत जा. पीठ ओलसर होईपर्यंत त्याच्यात तूप टाका, म्हणजे लाडू छान वळता येतील. आणि पीठ हे गुलाबीसर रंगावरती भाजून घ्या. आता पिठाचा छान वास येईपर्यंत आणि ते गुलाबीसर होईपर्यंत आपण ते छान परतून घेऊया. आता ही सुंठ पावडर आहे, ही त्याच्यात मी टाकून घेते.
छान खमंग आणि गुलाबीसर पीठ भाजलं गेलं आहे. पिठाचा छान वास यायला लागला आहे. आता हे तुपात भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ अशा प्रकारे त्याला ओलावा आला पाहिजे की लाडू वळता येतील. खसखस आणि भाजून घेतलेलं खोबरं, भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स, ते हे मखाने त्याची पावडर, मखाने पावडर. ह्याच्यामध्ये तुम्ही गुळाचा किंवा साखरेचा वापर करू शकता. आणि ज्यांना नाही करायचा आहे, डायबिटीजचे पेशंट आहे किंवा ज्यांना आवडतच नाही गोड जास्त, त्यांनी याचा वापर करू नका गूळ साखरेचा, कारण खारीक ही ऑलरेडीच गोड असते, त्यामुळे नाही गुळाचा साखरेचा वापर केला तरी चालेल. आणि माझ्या मते साखर तर वापरूच नका, साखर वापरणं काही योग्य नाहीच आहे. त्यापेक्षा गूळ घातलेला चांगला, कारण गुळामध्ये भरपूर आयर्न आहे, शरीरासाठी ते उपयोगी आहे. त्यामुळे जर तुम्हाला टाकायचं असेल तर गूळच टाका, गुळाचाच वापर करा. असं वळून बघायचं आहे आणि नसेल वळता येत, तूप कमी झालं असेल तर वरून त्याच्यामध्ये तूप टाकलं तरी हरकत नाही. किती तूप लागतंय ते तुम्ही बघायचं, अर्धी वाटी एक वाटी, आणि ते वरून टाकून घ्यायचं आहे. आता ज्याला याच्यात साखर टाकायची असेल त्याने जवळजवळ अडीच ते तीन वाटी पिठी साखर याच्यातच मिक्स करून घ्यायची आणि मग लाडू वळायचे आहेत. आणि ज्यांना गुळाचा वापर करायचा आहे त्यांनी दोन चमचे साजूक तूप घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. हे गुळाचं प्रमाणही तेवढंच घ्यायचं आहे, दोन वाटी या तूप. अशा प्रकारे फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे आणि थोडासा गार झाल्यानंतर आपण त्याच्यात तो टाकून घेणार आहे. गुळामध्ये खारकेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, आयर्न असतं आणि हिमोग्लोबिन असतं. आपलं हिमोग्लोबिन वाढतं गुळामुळे, त्यामुळे याच्यात गुळाचाच उपयोग करायचा आहे, साखरेचा उपयोग करू नका. आता हा वितळलेला गूळ आपण या सगळ्या मटेरियलमध्ये मिक्स करून घेतला आहे. हे भोपळ्याचे या बी आहेत ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. या बियांनी पण कोलेस्ट्रॉल, बॅड कोलेस्ट्रॉल नाहीसं होतं. हा आता आपण त्याच्यात टाकून घेऊया.
एनर्जी देणारे, थकवा दूर करणारे, भरपूर कॅल्शियम आयर्न असलेले, हिमोग्लोबिन वाढवणारे, गुळातले व्हिटॅमिन डी असलेले हे डिंकाचे पौष्टिक लाडू. जर तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला फॉलो करा आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण सगळे लाडू असे बांधून घेऊया. खारीक खोबरं डिंकाचे लाडू.